सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, मी भाग्यश्री गुरुदेव भाबड, इयत्ता नववीत शिकणारी विद्यार्थी. मी तुम्हाला स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्याविषयी दोन तीन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. हा महाराष्ट्र कोणाचा आहे? हा महाराष्ट्र कोणाचा आहे? भेकाड्यांचा, कायऱ्यांचा, डरपोकांचा हा महाराष्ट्र नाहीये. डोंगर उतारांचा, मावळ मातीचा, कडा पठारांचा हा महाराष्ट्र. अरे वीरांची, शूरांची, शायरांची ओजस्वी तेजस्वी परंपरा असलेला हा महाराष्ट्र. संत सज्जनांच्या ओठावरचा विचार पोटात घेऊन टाळ मृदुंगाच्या निवादन रमणाऱ्या भोळ्या भाबड्या भक्तांचा हा महाराष्ट्र. छातीचा कोट करून स्वराज्याचा गडतोड राखताना शत्रूचा वार निधर छातीवर पेलणारा मर्द रांगडा मावळ्यांचा हा महाराष्ट्र. अरे स्वराज्यासाठी डोळे, हात, पाय, शरीर तोडून आणि सोलून काढले तरी औरंग्यासमोर न झुकता वीर मरणाला कवटाळणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांचा हा महाराष्ट्र. ऊन वारा पावसाची तमा न बाळगता अस्मानी संकटांना लीला पेरत हुजरेगिरी मुजरेगिरी लाचारीला पायाखाली तुडवत ताठ स्वाभिमानाने उभे राहणाऱ्या मुंडे साहेबांचा हा महाराष्ट्र. मुंडे साहेबांचा हा महाराष्ट्र. मुंडे साहेब शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, दीनदलितांसाठी, अठरा पगड जातीसाठी मुंडे साहेबांनी जीवाचं रान केलं. मुंडे साहेबांनी जीवाचं रान केलं. मुंडे साहेब ऊसतोड कामगाराचा कोयता झाले, शेतकऱ्याचा आसूड झाले, कामगाराचा हात झाले, बहुजनांचा आधार झाले, अठरा पगड जातीचं दैवत झाले. म्हणून आजही शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, दीनदलितांच्या देवघरातील देव मुंडे साहेबांशिवाय अपूर्ण पडतात. अरे देवालाही हेवा वाटेल, अरे देवालाही हेवा वाटेल असा संघर्ष मुंडे साहेबांनी महाराष्ट्राच्या मातीमध्ये निर्माण केला. मुंडे साहेबांनी असा संघर्ष महाराष्ट्राच्या मातीमध्ये निर्माण केला. आजोबा महाराष्ट्र आम्हाला विचारतोय, तुम्ही मुंडे साहेबांसाठी एवढे वेडे का? तुम्हाला काय दिलं मुंडे साहेबांनी? सोना, नाणं, पैसा, अडका? अजिबात नाही. मुंडे साहेबांनी आम्हाला दिला स्वाभिमान जगण्यासाठी आणि दिली हिंमत लढण्यासाठी. अरे एवढंच नाही, धैर्य दिलं, शौर्य दिलं, धाडस दिलं. म्हणून आजही आमच्या रक्ता रक्तात, म्हणून आजही आमच्या नसा नसात, श्वासा श्वासात आणि रक्ताच्या थेंबात थेंबात मुंडे साहेब जिवंत आहेत. अरे बघते जनता, लोकही बघतील. अरे बघते जनता, लोकही बघतील. फाडले जरी हृदय मुंडे साहेबच निघतील, फाडले जरी हृदय मुंडे साहेबच निघतील. अशा या स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी बीड जिल्ह्यातील परळीतील नाथरा या गावी झाला. साहेबांनी आपल्या राजकारणाची सुरुवात जिरी जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून केली. पुढे एकोणावीसशे ऐंशी मध्ये साहेब पहिल्यांदा आमदार विधानसभेत आमदार म्हणून गेले. राज्यभर पक्षा राज्यभर पक्षासाठी साहेबांनी अनेक परिश्रम घेतले आणि संघर्ष देखील केला. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतही साहेबांनी पक्षाला उभारी देण्याचे काम केले. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत साहेबांनी पक्षाला उभारी देण्याचे काम केले. साहेबांनी आपल्या राजकीय जीवनात अनेक पदे भूषवली होती. विधानसभेचे विरोधी पक्षनेता म्हणून, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, केंद्रीय ग्राम विकास मंत्री, लोकसभेचे उप उपनेते या सर्वच पदाला साहेबांनी न्याय दिला होता. साहेब गेल्यानंतर साहेब गेल्यानंतर कोणी पक्ष बदलले, कोणी नेते बदलले, कोणी झेंडा झेंडे बदलले, कोणी इनाम बदलली, कोणी निष्ठा बदलली. मात्र मात्र आम्ही ना इनाम बदलले, ना निष्ठा, ना झेंडा, ना पक्ष, ना नेता. म्हणूनच म्हणते, चमत्कार झाला नाही म्हणून देव बदलणारी औलाद आमची नाही. चमत्कार झाला नाही म्हणून देव बदलणारी औलाद आमची नाही. अरे गद्दारांनो, आमच्या सावलीच्या जवळ उभं राहण्याची ही अवकात तुमची नाही. आमच्या सावलीच्या जवळ उभं राहण्याची ही अवकात तुमची नाही. आजही आम्हीच या सारखे गरजू पाहतो, आजही आम्हीच या सारखे गरजू पाहतो. साहेबांचा ध्यास आमच्या रक्त रक्तात वाहतो. तुम्ही बाकीचे कितीही ओरडा, तुम्ही बाकीचे कितीही ओरडा, आमचा विठ्ठल परळीतच राहतो, आमचा विठ्ठल परळीतच राहतो. आमचा परळीचा विठ्ठल ज्या ठिकाणी गेला त्या ठिकाणी इतिहास घडवला. साहेब शाळेत गेले, शाळेच्या मातीला हात लावला, तिथे नवीन इतिहासच घडवला. साहेब शाळेत गेले, तिथे नवीन इतिहासच घडवला. साहेब शाळेत गेले इतिहास, साहेब समाजात केले इतिहास, साहेब लोकसभेत केले इतिहास, साहेब लोक विधानसभेत केले इतिहास. अरे उपस्थित बांधवांनो, मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते, ज्या ठिकाणी तुम्ही स्वतःला मुंडे साहेब म्हणतात ना, बस मग एवढंच करा, ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी इतिहास घडवा, तरच तुम्ही खरे मुंडे सैनिक. अरे लोग अक्सर उस जगह पे जाते हैं वहाँ इतिहास होता है. अरे लोग अक्सर उस जगह पे जाते हैं वहाँ इतिहास होता है, लेकिन लेकिन साहब जहाँ भी जाते हैं वहाँ इतिहास बना के आते हैं. साहब जहाँ भी जाते हैं वहाँ इतिहास बना के आते. जाता जाता एवढंच म्हणेल, अन्यायाचा त्यांना रागच होता, अन्यायाचा त्यांना रागच होता, मुंडे साहेब आमचा वाघच होता, मुंडे साहेब आमचा वाघच होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.